Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात ब्रह्मा, विष्णू, महेश यांना त्रिदेव म्हटले जाते. पुराणानुसार या देवांनी जगाच्या कल्याणासाठी वेळोवेळी अवतार घेतला. प्रत्येकाचे अनेक अवतार आहेत, परंतु या तिन्ही देवतांचा एक अवतार असा आहे ज्यात तिघांचाही अंश आहे आणि तो अवतार म्हणजे भगवान दत्तात्रेय. पौराणिक कथेनुसार मार्गशीर्ष पौर्णिमेला मृग नक्षत्रावर प्रदोष काळात दत्तात्रेयांनी अवतार घेतला. 2024मध्ये दत्तात्रेय जयंती शनिवारी म्हणजेच 14 डिसेंबर रोजी येत आहे. त्यामुळे या दिवशी मोठ्या उत्सवाचे आयोजन करून दत्त जयंती भक्तिभावाने साजरी केली जाते. या दिवशी ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा अंश असलेल्या भगवान दत्तात्रेयांच्या बालस्वरूपाची पूजाही केली जाते. भगवान दत्तात्रेयांनी आपल्या जीवनात 24 गुरु केले होते. दत्तात्रेयांच्या 24 गुरूंमध्ये मनुष्यासोबत विविध पशु पक्षी यांचा सुद्धा सहभाग होता. असे मानले जाते की जो भक्त हे व्रत करेल त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील, तसेच भगवान दत्तात्रेयांची आशीर्वाद सुद्धा प्राप्त होतील. पंचांगानुसार मार्गशीर्ष महिन्याची पौर्णिमा शनिवारी 14 डिसेंबर रोजी दुपारी 4:58 सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच 15 डिसेंबरला दुपारी 2:31 समाप्त होणार आहे. आणि उदयतिथीनुसार दत्त जयंती ही 14 डिसेंबरला साजरी केली जाणार आहे. पण पौर्णिमा ही 2 दिवसामध्ये विभागली असल्यामुळे आपल्याला पूजा, सेवा तसेच उपाय हे दोन्ही दिवस करता येणार आहेत. आणि म्हणूनच आपल्याला दत्त जयंतीच्या दिवशी कुत्र्याला ही एक वस्तू खायला द्यायची. ही वस्तू खायला दिल्यामुळे प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुबाधा तर नष्ट होणारच, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घरावर अखंड दत्तगुरूंची कृपाही होणार आहे. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे जी प्रत्येकाकडनं दत्त जयंतीच्या दिवशी घडलीच पाहिजे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला अजिबात विसरू नका. दत्तात्रेय हा शब्द दत्त व अत्रेय या दोन शब्दांनी मिळून बनला आहे. दत्ताचा अर्थ आपण ब्रह्मच आहोत, मुक्त आहोत आणि आत्माच आहोत अशी अनुभूती ज्याला आहे असा तो, आणि अत्रेय म्हणजे अत्री ऋषींचा मुलगा. दत्त हे अत्री ऋषी व माता अनुसया यांचे पुत्र व विष्णूचा अवतार आहे असे बोध होता. दत्त जयंतीला 7 दिवसाचे गुरुचरित्राचे पारायण केले जाते. यालाच गुरुचरित्र सप्ताह देखील म्हटले जाते. दत्त जयंतीला धार्मिक मान्यतानुसार दत्तात्रेयसह लक्ष्मीनारायणाची पूजा केली जाते. असं केल्याने धनसंपत्तीत वाढ होते. दत्तात्रेयांचा मंत्र जप केल्याने पुण्य लाभतं. दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. त्यानंतर आपल्याला अंथरुणामध्येच श्री दत्तगुरूंचं स्मरण करायचं आहे. आपले हात दोन्ही जोडायचे आहेत आणि 11 वेळा आपल्याला श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करायचा आणि त्यानंतर आपल्याला आपल्या चेहऱ्यावर हे हात जे आहेत ते लावायचे आहेत. त्यानंतर आपल्याला स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य असेल तर या दिवशी लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला भगवान दत्तात्रेयांच्या मूर्तीला पाटावर स्थापित करायचे, त्यांना गंगाजलाने स्नान घालायचे आहे. पांढऱ्या चंदनाचा आपल्याला टिळक लावायचा आहे. त्यानंतर फुले, हार आणि मिठाई इत्यादी अर्पण करायचं आहे. आता ज्यांच्याकडे दत्तात्रेयांची मूर्ती नाही ते भगवान विष्णूंच्या मूर्तीला स्थापित करू शकतात, कारण भगवान दत्तात्रेय हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे स्वरूप आहे. तसेच जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून या दिवशी तुम्हाला व्रत हे करायचं आहे. भगवान दत्तात्रेयांना आपल्याला तुळशीची पाने आणि पंचामृत अर्पण करायचे. तसेच शेवटी आपल्याला आरती करायची आहे. या दिवशी आपल्याला चुकूनही तामसी पदार्थाचं सेवन हे करायचं नाही आहे. पूजा झाल्यानंतर आपल्याला चुकीच्या माफी मागायची आहे आणि या दिवशी गरजूंना आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपल्याला दान हे करायचं आहे. अशा रीतीने आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे. तुम्ही दत्तगुरूंचा फोटो पाहिला असेल तर दत्ताच्या पाठीमागे असलेलं औदुंबर वृक्ष हे दत्ताचे पूजनीय रूप आहे. या वृक्षात दत्त तत्व अधिक असतात. तसेच दत्ताच्या मागे असलेली गाय ही पृथ्वी आणि कामधेनू यांचे प्रतीक आहे. कामधेनू आपल्याला जे हवे ते सर्व देते, आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करते. तसेच जे चार श्वान आहेत हे ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद या चार वेदांचे प्रतीक आहेत. आणि हा सर्व जो आहे तो दत्तगुरूंचा परिवार आहे. दत्त जयंतीपर्यंत आवर्जून दत्तगुरूंबरोबर दत्तगुरूंच्या परिवाराची सुद्धा पूजा आणि सेवाही करायची आहे. कुत्रा ही कालभैरवांची स्वारी आहे आणि कालभैरव हे महादेवांचे पाचवे उग्र अवतार आहेत. म्हणूनच बरीच लोकं तुम्ही पाहिली असतील की घरामध्ये आवर्जून काळा कुत्रा हा पाळतात, कारण ज्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा असते तिथे काळा कुत्रा हा आवर्जून पाळला जातो. काळ्या रंगाच्या कुत्र्यावर शनी आणि केतूचा प्रभाव असतो, ज्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, दोष आहे, ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. त्याचबरोबर काळा कुत्रा पाळल्याने आपल्यावर शनिदेवाची सुद्धा कृपाही होत असते. तसेच कुत्र्याला पोळी खायला दिल्यामुळे शनीसोबत राहू केतूच्या क्रोधापासून सुद्धा आपलं संरक्षण होत असतं. तसेच काळा कुत्रा घरात ठेवल्याने आर्थिक अडचणी दूर होतात, तसेच सर्व प्रकारचे रोग दूर होतात असे आपल्या शास्त्रात सांगितले आहे. ज्योतिषशास्त्रात महान मानल्या गेलेल्या लाल ग्रंथानुसार काळा किंवा पांढरा कुत्रा पाळल्याने संतती सुख मिळते. मुलांच्या आरोग्यासाठी हे फायदेशीर मानले गेले आहे. कुत्रा ही कालभैरवांची स्वारी आहे, त्यामुळे जर आपण कुत्र्याची सेवा केली तर त्यामुळे आपल्यावर कालभैरव प्रसन्न होतात, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी संकट तर दूर होताच होतात, पण त्याचबरोबर अकाल मृत्यूचं भयसुद्धा टळतं. एवढं महत्त्व आहे कुत्र्याचं. म्हणूनच आपल्याला सगळ्यात पहिली पोळी जी आपल्या घरामध्ये तयार करतात ती आपल्याला गौमातेला खायला द्यायची आहे. त्याचबरोबर जी शेवटची पोळी आपण तयार करणार आहे ती आपल्याला कुत्र्याला खायला द्यायची. तर आपल्याला काय करायचं आहे, कणिक घट्ट मळायचं. मळताना त्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळदही टाकायची आणि त्यापासून एक छानशी चपाती तयार करून घ्यायची. त्या चपातीवर आपल्याला थोडंसं तूप लावायचं. तूप लावल्यामुळे आपल्या जीवनामध्ये समृद्धी येते. तसेच हळद टाकल्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा गुरुग्रह हा बलवान होतो, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जी आर्थिक समस्या आहे त्यापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. तसेच एक छोटासा खडा जो आपल्याला गुळाचा सुद्धा ठेवायचा आहे. गुळाचा खडा ठेवल्यामुळे आपल्या जीवनामध्ये गोडवा हा निर्माण होत असतो. तर अशी ही गोड पोळी आपल्याला कुत्र्याला खायला द्यायची. आता तुम्ही काळ्या रंगाच्या कुत्र्याला देऊ शकतात किंवा इतर कोणत्याही रंगाच्या कुत्र्याला तुम्ही खायला दिली तरीही चालणार आहे. सर्वप्रथम ही पोळी तयार झाल्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची, त्यावर ही पोळी ठेवायची आणि आपल्या देवघरामध्ये काही वेळाकरता ही ठेवायची आहे. देवघरामध्ये आपण ही पोळी ठेवल्यानंतर आपल्याला श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे आणि त्यानंतर आपल्या मनातली इच्छा बोलायची आहे आणि त्यानंतर ही पोळी तिकडनं उचलायची आणि आपल्याला कुत्र्याजवळ घेऊन जायची. आपल्या घरी कुत्रा असेल तर तुम्ही घरच्या घरी कुत्र्याला खायला देऊ शकता किंवा घराच्या बाहेर तुम्हाला कुठेही कुत्रा भेटणार आहे. तर आपल्याला कुत्र्याला ही पोळी खायला द्यायची आणि त्यानंतर तिथेच उभं राहून आपल्याला पुन्हा एकदा आपल्या मनातली इच्छाही बोलायची. तुमची जी पण इच्छा असेल, धन प्राप्ती करता, घराबद्दल, मुलांबद्दल, पतीबद्दल, नोकरी, व्यवसाय, ज्या पण तुमच्या मनातल्या इच्छा असतील त्या आपल्याला मनोभावे बोलायच्या आहेत. अशा रीतीने आपल्याला ही जी आहे कुत्र्याची सेवा करायची. अतिशय उच्च कोटीची ही सेवा. ही सेवा केल्यामुळे आपल्यावर दत्तगुरूंची भरभरून कृपाही होत असते आणि त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुबाधा तर नष्ट होणारच आहे, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात दत्तगुरू पूर्ण करणार आहेत. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, दिगंबरा दिगंबरा, श्रीपादवल्लभ दिगंबरा.